नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या बैलगाडा प्रेमी महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर. आज आलो आहोत आपण कटफळ मैदानात. तर या मैदानात कोण कोण आलंय हे आपण पाहू.
बैलाचं नाव चिंगे आहे. बैल हा खेड तालुक्यातला खालुंब्रे गावातला आहे. जोपादेवी बैलगाडा संघटनेचा बैल आहे.
चिंग्या नाव आहे काय?
चिंग्या नाव आहे.
कधी आलात तुम्ही इथं मैदानावर?
आम्ही मैदानावरती आलोय रात्री 3 वाजता.
ठीक आहे, सांगा ना.
गाव धुमावडी, दुराळा नाव आहे हिचं आणि पायरा आहे गब्बर संगती.
किती वय आहे अजून?
हां, 2 वर्ष झाला.
आदत आहे?
आदत नाही, दुसरा आहे.
कधी आलात मैदानात तुम्ही?
सकाळी किती वाजले होते रे याला आपल्याला? अर्धा तास झाला असेल आलेला इथं.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. नाव सांगा बैलाचं.
माझ्या बैलाचं नाव बादशाह.
बादशाह. गाव कोणतं?
कामशेत मावळ.
तुमचं नाव काय?
विवेक विलास सोनवणे.
कोण आहे पैराज?
सैराट बरोबर पाहणार आहे.
हा पण तुमचाच आहे का?
हा, तो लक्की, त्याला पंढरपूरचा बैल आहे रामाचा.
आणि याचं नाव काय?
लक्की सैराट.
सैराट. तिन्ही तुमचे आहेत? ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. नमस्कार, नाव सांगा बैलाचं.
ससा.
ससा. गाव कोणतं?
दाडखुर्द संगमनेर.
कधी आला तुम्ही मैदानावर?
मैदानावर रात्री 9:30ला.
आणि त्याचं नाव काय?
त्याचं नाव नांद्या.
पैराज कोण आहे?
पायरा तिकून आहे त्याचा जलवा.
आणि त्याचा?
याचा जलवा आहे आणि याचा पायरा इकडंच आहे बैल.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
हो, चालेल दादा.
हा जलवा, याच्यासोबत पैरा आहे. सोनगावचा जलवा. नमस्कार, नाव सांगा बैलाचं.
नमस्कार, शंभू.
शंभू. गाव कोणतं?
बीड.
आणि तुमचं नाव काय?
रामेश्वर बागलान.
बीडवरून आलाय?
हो.
कधी आलात?
रात्रीच निघलो आम्ही.
नमस्ते, नाव सांगा बैलाचं.
नाव बिबट्या आहे त्याचं नाव.
बिबट्या. गाव कोणतं?
संभाजीनगर.
संभाजीनगर. आणि आज पहिला कोण आहे?
पहिला संग्राम आहे सोलापूरचा.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्ते, नाव सांगा बैलाचं.
बैलाचं नाव लक्ष सोन्या.
लक्ष आणि सोन्या.
हां.
गाव कोणतं?
गाव कुसळम, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
आज पहिरा कोण कोण आहे?
हां?
पहिरा आज कोण कोण आहे?
लक्ष सोन्या.
दोन्ही सोबत पळणार आहेत का?
हो.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
नाव सांगा या बैलाचं.
त्याचं नाव बलम आहे.
हां.
पांढरेवाडीचा बैल आहे.
पैराज कोण?
पैरा जॉईंट आहे पलीकडे. दोन्ही आदत आहे.
चार बैल तुमचे आहेत?
हो, चारही बैल.
याचं नाव?
लक्ष आहे.
लक्ष.
हा सावकार आहे. हे घरचेच आहेत, यांचाच पायरा आज.
ह्या दोघांचा.
हो, आणि जॉन्टे आणि बलमा ते पण. ह्यो नाव जॉन्टे आहे.
छोटासा हो, लंपी झाला होता 6 महिन्याचा असताना.
लंपी झालं होतं काय? आता किती वेळ झाले?
आता आदत आहे अजून 20-22 महिने वय झाले तिथं.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. काय चॅनल?
नाव सांगा बैलाचं.
बैलाचं नाव भैरव आहे.
भैरव. गाव कोणतं?
जामखेड.
जामखेड. आणि याचं नाव?
त्याचं नाव बाजी.
बाजी. तो कुठला तुमचाच आहे?
नेमगावचा आहे.
आणि आज पहिरं कोण आहे त्यांचं?
ठीक आहे, बाजी आणि भैरव.
दोघं संगट पळणार आहेत का?
हां.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. नाव सांगा बैलाचं.
भवानी.
भवानी. गाव कोणतं?
संभाजीनगर.
संभाजीनगर. आणि पैराच कोण आहे याचा?
पायरी इकडलाच.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. हिंद केसरी रायफल पण मैदानात आलाय. काय सांगाल, कोण आहेस पैरा?
पायरा काय बारीक ड्रायव्हरनं केलाय.
हां हां, काय कधी आला मैदानात?
गप. 5 निघालो तर आत्ता पोचलो, 7 वाजता पोचलोय.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.